नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या infinity police bharti अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आजचं हे आपलं 133वां सेशन, ज्यामध्ये आपण आतापर्यंत ज्या घडलेल्या घटना आहेत त्यांच्यावर आधारित जे महत्त्वपूर्ण चालू घडामोडींचे प्रश्न आहेत त्यांचं सखोल आणि विस्तृत असं विश्लेषण आपण या सेशनच्या या चॅनलच्या माध्यमातून घेतोय, जेणेकरून विद्यार्थी मित्रांना इथून पुढे जेवढ्या काही एक्झाम होणाऱ्या आहेत, सरळ सेवेच्या होतील, MPSC होतील, police bharti तर आहेच आहे आपली फोकस, किंवा इतर क्षेत्राशी रिलेटेड असणाऱ्या ज्या काही एक्झाम आहेत त्याच्यासाठी जे चालू घडामोडीवर आधारित वारंवार प्रश्न विचारले जातात आणि अगदी त्याच्याच तयारीसाठी आपण रोज सकाळी 12 वाजल्यापासून या सेशनचं एक तासभर आयोजन करतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त त्यांचा फायदा व्हावा आणि ज्याच्यासाठी ते अहोरात्र कष्ट घेत आहेत, परिश्रम करत आहेत, शासकीय सेवेमध्ये जाण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण व्हावं या शुद्ध हेतुपोटी रोज आपण या सेशनचं आयोजन करतोय. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे कोणी या चॅनलला नवीन आलेले असतील अशा विद्यार्थ्यांना मी आवाहन करतोय, मित्रांनो 100% हा चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला police bharti रिलेटेड इतंभूत माहिती, अपडेट्स पाहायला मिळतील, अभ्यासाला मिळतील, जे तुम्हाला भविष्यात खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असे ठरेल. दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये घेतलेले प्रश्न विश्लेषण उपयुक्त असं असणार आहे. त्यामुळे तुमचं ॲप्रिसिएशन, तुमचं सजेशन, रिकमेंडेशन जरूर आम्हाला कळवा, जेणेकरून यासारखे दर्जेदार व्हिडिओ इथून पुढे सातत्याने तुमच्यासाठी सादर केले जातील आणि ज्याचा लाभ तुम्हाला घेता येईल. ठीक आहे, चला आल्यासरशी पटापट लाईक करायचंय. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्याकडे एक बॅच आहे जी तुम्हाला खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक अशी ठरेल, ध्येय वर्दी 2.0 बॅच. अगोदरची जी police bharti एक्झाम झाली याच्या अगोदरची, त्यामध्ये या ध्येय वर्दी बॅचच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना त्यांचं स्वप्न जे खाकी वर्दी परिधान करण्याचं ते प्रत्यक्षात साकार होण्यास मदत झाली, मार्गदर्शन असं ठरलं. अगदी त्याच धर्तीवरती आपण ध्येय वर्दी 2.0 बॅचचं आयोजन करतोय. सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत बघा. नॉमिनल अशी फी घेतोय जी सर्वसामान्य आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांना परवडण्यासारखी आहे. अगदी त्याच पद्धतीने आपण फी सुद्धा ठेवलेली आहे. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या बॅचशी संलग्न व्हायचंय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट द्यायची आहे. सर्व गोष्टीची माहितीची पूर्तता करा. एक गोष्टीची नक्की तुम्हाला हमी देतोय मित्रांनो, ही बॅच तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक अशी ठरेल. पहा मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात झालेली आहे. स्क्रीनवरती पहिला प्रश्न दिसतोय. चला प्रश्न वाचायचा आहे. काय विचारलंय त्याच्यामध्ये, कशा संदर्भात प्रश्न विचारलाय. प्रश्न आहे, चिली देशातील शास्त्रज्ञाने अलीकडे शोध लावलेला 31 ॲटलास ही कोणती वस्तू आहे? एकदा टायपिंगमध्ये काय झालंय का घोळ एकदा बघतो. प्रश्न काय विचारला आहे, तर नुकतंच चिली हा देश आहे, त्या चिली देशामधील, हा बरोबर आहे, तर शास्त्रज्ञांनी एक वस्तू शोधून काढलेली आहे, त्याचं नाव आहे 31 ॲटलास. ही कोणती आहे? आंतरतालिकेय धूमकेतू, कृत्रिम उपग्रह, लघुग्रह आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाचा भाग. वाचला आहे का? अपडेटेड स्वरूपातली माहिती आहे. बघा, चिलीमधील रियो हुटार्डो, आता हे नाव थोडंसं लक्षात राहील अशी शक्यता कमी आहे, रिओ हुटार्डो यामध्ये असणारे जे शास्त्रज्ञ आहे जे काम करतात, अमेरिकेची जी नासा ही इन्स्टिट्यूट आहे त्याच्या सहकार्याने या चिली देशामध्ये ही स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, अंतराळ संशोधन कार्यक्रम याच्याशी रिलेटेड संशोधन करतात. आणि अगदी आत्ताच 1 जुलै 2025 ला या संशोधकांनी एक शोध मोहीम हाती घेतली, त्यासाठी ॲटलास या दुर्बिणीचा उपयोग घेतला. दुर्बीण याचा उपयोग घेऊन त्यांनी एक महत्त्वपूर्ण शोध लावलेला आहे किंवा त्या संदर्भामध्ये काम केलेलं आहे की नुकतंच त्यांनी एक आंतरतारकीय धूमकेतू, आपल्याला माहिती आहे आपण अभ्यास करताना आपल्याला एक दोन धूमकेतूची नावं मिळतात, ऐकायला मिळतात, हॅलेचा धूमकेतू वगैरे असेल. नुकतंच या चिली शास्त्रज्ञांनी या आंतरतारकीय धूमकेतू याचं दुर्बिणीच्या माध्यमातून संशोधन केलं. आता ही एक संशोधन, मी तुम्हाला प्रश्न घेताना AIशी, संगणकाशी, त्यानंतर जी काही संशोधन असेल त्याच्याशी, योजनेशी, निर्देशांकाशी रिलेटेड हे घेतच असतोय. त्यातला हा एक प्रश्न उपयुक्त आहे, नोट डाऊन कराल याची खात्री आहे. पुढं एक नवीन चक्रीवादळ नुकतंच एका देशामध्ये प्रवेश केलेला आहे. दाना हे नाव त्याचं, चक्रीवादळाचं नाव. खालीलपैकी कोणत्या देशाने हे नाव सुचवलं आहे आणि विशेष एका शब्दावरून ते नाव पडलेलं आहे? बोला, भारत, कतार, सौदी अरेबिया आणि श्रीलंका. नुकतंच त्या देशामध्ये चक्रीवादळ आपल्याला माहिती आहे, अनेक अशी चक्रीवादळं त्या त्या देशामध्ये त्या विशिष्ट नावाने संबोधली जातात. आता हे शब्दाचा अर्थ जर म्हटलं तर एक मौल्यवान किंवा मोती म्हणूयात, सुंदर मौल्यवान मोती हा त्या भाषेमध्ये त्या विशिष्ट एका शब्दाने त्याला उच्चारलं जातं. आता हे जे चक्रीवादळ आहे यावरती विचारला जातो प्रश्न, त्यामुळं असं गफलत करू नका की बाबा काहीतरी वेगळंच काहीतरी शिकवताय सर, अभ्यासापेक्षा वेगळं नाही. हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. नुकतंच कोणत्या देशामध्ये, कतार या देशामध्ये आलेलं हे चक्रीवादळ या नावाने संबोधलं गेले. ठीक आहे, हा चला प्रश्न नोट डाऊन करताना अशी खात्री आहे, नवीन माहिती आहे, नोट डाऊन करा. चला पुढं 16वी आशियाई शूटिंग चॅम्पियनशिप याविषयी आपण एक प्रश्न घेतला होता. शूटिंग चॅम्पियनशिप नुकतंच 16वी आशियाई शूटिंग चॅम्पियनशिप कोणत्या देशामध्ये त्याचं आयोजन, हा छान, कोणत्या देशामध्ये त्याचं आयोजन केलं जाणार आहे? आशियाई शूटिंग चॅम्पियनशिप कितवी? 16वी. भारत, चीन, जपान, कझाकिस्तान. नुकतंच कधी आयोजन आहे, आता केली जाणार आहे म्हणजे ती अजून पार पडलेली नाही. 16 ऑगस्ट म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये सुरू होईल ते 30 ऑगस्ट, नोट डाऊन करा, 30 ऑगस्ट या दरम्यान ह्या 16व्या आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचं स्पर्धा सुरू होणार आहे. आणि शिमटेक शहराचं नाव आहे शिमकेट, हे शहर जे आहे कझाकिस्तानचं, कुठलं? कझाकिस्तानचं. मग यावरून आपल्याला समजतंय त्याचा आयोजक देश कोणता आहे, कझाकिस्तान. त्यामधील शिमकेट या ठिकाणी ही स्पर्धा सुरू होणार आहे. म्हणजे दोन गोष्टी आपल्याला यातनं समजला, एक 16वी आशियाई जी शूटिंग स्पर्धा आणि किती तारखेला आणि कुठे, या सगळ्या गोष्टी यातनं नोट डाऊन करायच्यात, माहिती लिहून घ्यायची आहे. पुढं काय नवीन माहिती आली असेल तर लगेच आता परत त्याच्यावर आधारित प्रश्न, आशियाई शूटिंग चॅम्पियनशिपचं आयोजन दर किती वर्षाच्या अंतराने केलं जातं? म्हणजे आता जी कझाकिस्तानला होणारी शूटिंग चॅम्पियनशिप आहे ती किती वर्षांनी होते, म्हणजे किती वर्षांनी, जसं आपण बघतो ऑलिम्पिक दर 5 वर्षांनी, आपल्याकडे अनेक स्पर्धा आहेत दर काही 2 वर्षांनी, IPL आहे 1 वर्षाने, अशा पद्धतीने आयोजन होतं दर 2 वर्षी, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी आणि 4 वर्षांनी. बोला हां, अगदी बरोबर. तर या शूटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेचं दर 2 वर्षांनी आयोजन होतं, सांगितलं 16वी. आता 2-3 याच्याविषयी माहिती कळाली, त्याच प्रश्नामध्ये हा सुद्धा मुद्दा लिहून घ्यायचा आहे. हा आपल्या दृष्टीने आत्ताचा महत्वाचा प्रश्न, IMP करून ठेवतो ह्याला. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, कधीचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020चं. येथील ही परख, हिंदीमध्ये त्याला परख म्हणतात, दोन्ही नाव येऊ शकता किंवा आपण त्याला पारख सुद्धा म्हणतो, दोन्ही एकाच अर्थाचे. परख हा हिंदीमध्ये बोलतात वर्ड आणि पारख हा मराठीत बोलतात. आलेल्या राष्ट्रीय सर्वेक्षण महाराष्ट्राचे स्थान. आता मुळात हे पारख काय आहे, कशाची योजना आहे आणि त्यात महाराष्ट्राचं स्थान कितवं आहे, 5वं, 7वं, 8वं. मग पहिले बघूयात, दुसरे बघूयात, तिसरं बघूयात आणि महाराष्ट्राचं स्थान पण बघूयात. आता ही पारख काय आहे त्याचा लॉंग फॉर्म लिहून देतोय, मोठा लट आहे, थोडा वेळ घ्या पण लिहून घ्या, नोट डाऊन करा. त्याला performance assessment review assessment review and analysis of knowledge, भलं मोठं नाव आहे, नॉलेज ऑफ होलिस्टिक डेव्हलपमेंट, एवढं भलं मोठं नाव आहे. हा, याच्याशी रिलेटेड असणार त्यालाच आपण पारख असं म्हणतो, पारख. कधी कधी या संदर्भातही विचारलं जातं. ओके, तर ही पारख यामध्ये वेगवेगळ्या ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत यामध्ये त्यांचं असणारं मानांकन, गुणांकन, थोडक्यात त्याचं मूल्यमापन केलं जातं, त्याचा दर्जा निश्चित केला जातो. म्हणजे थोडक्यात आता एक उदाहरण देऊन सांगतो, महाराष्ट्रामधील जेवढे काही संस्था आहेत, विद्यापीठ आहेत, शैक्षणिक क्षेत्रातल्या ज्या खाजगी असतील, शासकीय असतील, याचं सर्वेक्षण केलं जातं, त्याचा दर्जा निश्चिती केला जातो आणि त्या दर्जावरून त्यांना मानांकन दिली जातात. या संपूर्ण धोरणामधलं जे जर देशामधले अशी मानांकनं काढली तर महाराष्ट्राचं स्थान त्यामध्ये 8वं आहे.
कितवं स्थान आहे महाराष्ट्राचं या पारखमध्ये? आपल्याला दोन गोष्टी, एवढं भलं मोठं जरी नाही समजले तरी एक लक्षात ठेवा, पारख या निर्देशांकामध्ये महाराष्ट्राचं स्थान आठवे आहे. कितवे आहे? आठवे आहे. अजून प्रश्न संपला नाही, त्यावरती आपल्याला पुढे अजून प्रश्न आहेत. पारख संस्थेच्या राष्ट्रीय सर्वेक्षण कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? आता यातला प्रथम क्रमांक कोणता आहे? काय करते पारख? विविध शैक्षणिक संस्था यांच्या दर्जा निश्चितीवरून म्हणजे त्यांच्या क्वालिटीवरून त्यांना नंबर दिले जातात. 1 महाराष्ट्र, केरळ, पंजाब आणि तामिळनाडू. बोला, <coughs> या यादीमध्ये सगळ्यात एक नंबरला जी पारख निर्देशांकामध्ये किंवा यादीमध्ये पहिला नंबर लागतो पंजाबचा, दुसरा नंबर लागतो केरळचा. पहिला पंजाब, दुसरा केरळ राज्य या यादीमध्ये पहिले दोन, तिसऱ्याचे अजून आपल्याकडे उपलब्ध नाही. आणि आठव्या नंबरला जातो महाराष्ट्र, बहुधा तामिळनाडूच असेल. आपल्या महाराष्ट्राचा या यादीमध्ये आठवा क्रमांक आहे, पहिल्या नंबरला आहे पंजाब आणि दुसऱ्या नंबरला आहे केरळ. नोट डाऊन करा. चला पुढं, मुंबईतील कर्नाक पूल, नुकतंच बघा हे कर्नाक पूल याला नवीन नाव देण्यात आलं नुकतंच आपल्या देश नाही राज्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या पुलाचं उद्घाटन केलंय, 2-3 दिवसच झालं. आणि त्याला काय नाव देण्यात आलेले महत्वाचं आहे, ते नाव तुम्हाला लक्षात राहण्याजोगं आहे. नुकतंच त्या पुलाला काय नाव देण्यात आलेलं आहे? मुंबईमधील मशीद रेल्वे पूल, मशीद बंदर रेल्वे पूल या ठिकाणी या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मागच्या गुरुवारी. गुरुवारी म्हणल्यानंतर किती तारीख असेल, तारीख तुम्ही सांगू शकताल. आज शनिवार आहे, आज तारीख 12 आहे, काल 11 आणि 10 तारखेला, हा 10 जुलैला नुकतंच या पुलाचं उद्घाटन झालं. नाव लक्षात राहू द्या, सिंदूर पूल. काय नाव दिलंय त्याला? सिंदूर पूल. आता हे नाव का देतो लक्षात राहील ठेवायला सांगतोय मी, कारण हा प्रश्न रिपीटेड विचारला जाऊ शकतो पुढे कुठल्याही एक्झामला. ठीक आहे, नोट डाऊन करा. पुढे चला, लाईव्ह भरपूर दिसत आहेत. अगदी 2-3 दिवसाची बातमी सुद्धा तुम्हाला मी आणून त्याच्याविषयी एक्सप्लेन करतोय. हे प्रश्न कुठेही उपलब्ध नाहीयेत, मी हे तयार करतोय, पर्याय वगैरे सगळ्या गोष्टी संकलित करतोय, माहिती पेपरची कात्रणं असेल, माहिती वाचलेली असेल किंवा इतर ठिकाणची, की जेणेकरून तुम्हाला ती शेअर करावी असं मनापासून वाटतं आणि तुम्हाला त्याचा पुढे भविष्यात फायदा होईल हा शुद्ध येतोय. त्यामुळे एखाद्या चांगल्या कामाचं एक ॲप्रिसिएशन म्हणून आपण काय न देता एक ॲटलिस्ट त्याला एक ॲप्रिसिएशन म्हणून एक लाईक जरूर या गोष्टीसाठी दिलं आवश्यक आहे. पुढं इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा, इंडियन ओपन ॲथलेटिक्स स्पर्धा याचं आयोजन नुकतंच कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? स्पर्धेचं नाव काय? Indian open athletics. 1 Delhi, 2 Bhubaneswar, 3 Hyderabad आणि 4 पुणे. बोला कधी? आता नुकतंच आजच सुरू झाली बघा, आज सुरू झाली ही स्पर्धा इंडियन ओपन ॲथलेटिक्स. पेपरला किंवा न्यूज चॅनेलला वाचलं सुद्धा असेल की ज्यामध्ये देशभरातील 95 स्पर्धक यामध्ये समाविष्ट होणार आहेत वेगवेगळ्या इव्हेंटशी रिलेटेड. कोण लॉंग. चला नेटवर्क आलं, दिसतंय आता लाईव्ह? हा ठीक आहे, समजला प्रश्न. पुढे ICC कसोटी आताची क्रमवारी जाहीर झाली. ICC ची क्रमवारी जाहीर झाली आणि त्या ICC क्रमवारी मध्ये सध्याच्या पहिल्या क्रमांकावरती कोणता खेळाडू आहे? सोपा प्रश्न आहे, लक्षात राहण्यासारखा आहे, पण तेवढाच महत्वपूर्ण आहे. पेपरला खूप वेळा विचारले जातात असे प्रश्न. ICC क्रमवारीत कोण एक नंबरला आहे? Babar Azam, Steve Smith, Joe Root आणि हॅरी ब्रुक. पहिल्या क्रमांकावरती कोण आहे आता सध्या? बोला लवकर. तुम्ही म्हणताय हॅरी ब्रुक, मला पण हॅरी ब्रुक वाटतंय, परंतु 3 जुलैची जर बातमी बघितली नुकतंच असेल बहुधा बरं का, पण हॅरी ब्रुक लिहितोय. कन्फर्म करा, जो रूट का हॅरी ब्रुक, यांचं पहिल्या दुसऱ्या क्रमांकावरती कोण आहे ते बघा. हॅरी ब्रुक तर आहे, ठीक आहे. हॅरी ब्रुक दोघंही इंग्लंडचेच आहेत. आता कसोटी चालू आहे आपल्याला माहिती आहे. हा किशोर सर, पावसाळा झाल्यावरच त्या साधारणतः त्या ह्याचं आयोजन होईल. कशाचं? या पोलीस भरतीचं. ठीक आहे. हां, जो रूट असेल मलाही असं वाटतंय. हा, सकाळी वाचला असेल मग, कारण अपडेट होते प्रत्येक वेळेस. कारण आता सध्या कसोटीमध्ये कोणी समजा आता अचानक शतक केलं, आता काल जो रूटने केलं, यादीमध्ये आला असेल पहिला नाही सांगू शकत आहे, पण सध्या तरी हॅरी ब्रुक आहे. पुढं ICC कसोटी फलंदाजी क्रम भारताचा कोणता सध्या 6व्या क्रमांकावर आहे? आपला पण 2 खेळाडूंची नाव आहेत. एक आपला कर्णधार कोण? शुभमन गिल आणि रिषभ पंत, हे 2 सध्या खेळाडू आहेत. आता यांच्या आणखीन एक आहे यशस्वी जयस्वाल. हा, कोण कोणाचा नंबर सांगा मला आता कोणाचा. आता या यादीत एक इथं नाव दिसतंय शुभमन गिल, जो 6व्या क्रमांकावरती, बहुधा 4थ्या क्रमांकावरती यशस्वी जयस्वाल आणि रिषभ पंत 7व्या क्रमांकावरती असेल असं मला वाटतंय. बरोबर आहे का? क्रम काय चुकलाय? यशस्वी जयस्वाल असणार आहे चौथ्या क्रमांकावरती. ठीक आहे, एकदा पडताळून बघा, कुणी नेटवरती टाकून बघू शकता आत्ताच्या आत्ता. ठीक आहे, उत्तर आपल्याला कळालं, पण आपले 3 खेळाडू तर आहेत फिक्स आहेत, तिन्ही खेळाडू, आणि यांचे क्रम लक्षात राहू द्या. 6व्या क्रमांकाला शुभमन गिल आहे. ठीक आहे, पुढं आता गोलंदाजीमध्ये क्रमवार सांगा. ICC कसोटीत गोलंदाजी क्रमवारीत भारताचा गोलंदाज सध्या पहिल्या क्रमांकावरती आहे. हे तर उत्तर 100% तुम्ही देताल, बरोबर. मोहम्मद शमी, जसप्रीत बुमराह, आर अश्विन, मोहम्मद सिराज. अहो आता सध्याची यादी बघितली नाही का, तरी सुद्धा चुकताय उत्तर. हा, जसप्रीत बुमराह आहे सध्या टॉप वरती. हा ठीक आहे. आता तुम्ही म्हणता का हो सर अशाच एकाच ह्याशी रिलेटेड हे प्रश्न अपडेटेड आहे, नुकती जाहीर झालेली यादीमध्ये हे नंबर माहीत पाहिजेत. हा, जसप्रीत बुमराह आहे सध्या टॉपला. पंतप्रधान आत्ताचा IMP प्रश्न कालही एक बघितला होता की ज्यामध्ये त्या देशाचा सर्वोच्च पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आलं. 2 ते 9 जुलै पर्यंतचा सध्या दौरा सुरू आहे. पहिला ब्रिक्स पासून ब्राझील मधला सुरू झालेला दौरा, वेगवेगळ्या आफ्रिकन कंट्री आहेत, 5 देशामध्ये दौरे आहेत आणि कॅरिबियन बेटावरती जाणार आहेत. आता नुकतंच कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार Order of the Most Antiquity Welwitschia Mirabilis ह्या त्या देशाच्या पुरस्कारातलं नाव आहे. तर हा पुरस्कार इथं पर्यायमध्ये नाव दिसत नाही मला तिथं, म्हणजे थांबा जरा पर्याय मला बदलू द्या. या देशांचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार त्यांना मिळाला. कुणाला बदलू? हा जपानला बदलू, कारण जपानमध्ये नाही. नामिबिया, हा, नामिबिया या देशाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार आहे. हा, त्यामुळं थोडंसं कधी कधी होतं. नामिबिया या देशाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार समजला आपल्याला, जो आता सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाला. Order of the most Asiatic Welleslya Mirabilia हा त्या देशाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार. 27 झाले. हा, कालही चर्चा केली होती. एकूण 27 देशांचे सर्वोच्च पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाले आहेत. ठीक आहे, पुढं मुंबई हा झालेला आहे, सिंदूर पूल डबल आलाय. हा, आता हा प्रश्न काल पण घेतला होता. Super knighted rapid and blitz बुद्धिबळ स्पर्धेत भाग घेणारा सध्याचा भारतीय ग्रँड स्लॅम ग्रँड मास्टर कोण आहे? आर प्रज्ञानंद, पेंटाला हरिकृष्णा, डी गुकेश आणि विदित गुजराती. बोला. ठीक आहे, उत्तर माहिती आहे आपल्याला, डी गुकेश. नुकतंच पण तिसऱ्या क्रमांकावरती राहिला. प्रश्न पुढे आहे. त्या स्पर्धेचा विजेतेपद आपण एकदा बघितलं होतं. ठीक आहे, विजेतेपद तो फायनलला म्हणजे सेमी फायनलला ह्यावेळेस गुकेश हरलेला आहे. अलीकडेच आणखीन एक नवीन चक्रीवादळाचं नाव आलंय, टायफून डॅनस. नाव नोंद करून घ्या, टायफून डॅनस नावाचं चक्रीवादळ कोणत्या देशामध्ये आलं होतं? हा, अवॉर्ड घेत आहेत, जाऊ द्या, नको राजकीय गप्पा आपल्याकडे नको. सगळ्या गोष्टी सर्वांना कळतात, माहीत आहे, पण आपल्या दृष्टिकोनातून आपल्याला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं गरजेचं आहे. आत्ता सध्या आपलं ध्येय ते ठेवा. अनेक आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात, समजतात, रिअलाइज होतात, पण आपल्या दृष्टीने जे आवश्यक आहे त्याविषयी चर्चा करूयात. फिलिपिन्स, तैवान, जपान, दक्षिण कोरिया. बोला कोणत्या देशामध्ये नुकताच हे टायफून डॅनस नावाचं चक्रीवादळ आलं होतं? कधी? 222 किलोमीटर पर आवर्स, म्हणजे या वेगाने वाहणारं. अगदी बरोबर, तैवान या देशामध्ये. दोन आपल्याला वादळांची नावं कळाली, मागचं आणि आत्ताचं एक. ठीक आहे, हा पुढं तोच प्रश्न आहे का? 4 डिसेंबर 2024 रोजी घेतलेल्या सर्वेक्षणात महाराष्ट्राचं स्थान आठवं झालेला प्रश्न आहे. पुढे हा, याच्यामध्ये सुद्धा सर्वाधिक गुण कुणाला? पंजाबला. चला पुढे, आयोजित पुणे. 3 प्रश्न डबल झाले आज, का असं होतंय? नंबर 1चा पण झाला.
थांबा एक मिनिटं. हां ठीक आहे, चला प्रश्न बऱ्यापैकी आपण कव्हर केलेत. एक फाईल डबल झालेली आहे, परत एकदा पाठवतोय. एक 2 मिनिटं द्या फक्त, रिपीटेड प्रश्न आलेले आहेत, फाईल दुसरी सेंड करतो मी. एक 2 मिनिट द्या, जास्त वेळ घेणार नाही. चला असू द्या, प्रश्न रिपीटेड झाले, ठीक आहे, असू द्या. प्रश्न बऱ्यापैकी आपण राहिलेले प्रश्न आपण पुढच्या सेशनला रिपीट करू किंवा जास्ती घेण्याचा प्रयत्न करू. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून प्रश्न डबल झाले तर एक महत्त्वपूर्ण आपल्याला प्रश्न डिटेलमध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करू. ठीक आहे, न्यू अपडेट आहेत क्वेश्चन. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आपण घेताना असे प्रश्न घेतोय की आत्ताच्या घडामोडीवरती असू द्यात, असं नाही की फक्त आत्ताच्याच घडामोडी मागे, पण आपण सुरुवातीपासून पाहतो. 133वां सेशन झालेलं आहे, आत्तापर्यंत बरेच प्रश्न आपण पाहिलेले आहेत. इथून पुढेही आपण अशाच पद्धतीने या प्रश्नांचं सखोल आणि विस्तृत विश्लेषण घेणार आहोत. ठीक आहे, आज थोडेसे प्रश्न रिपीटेड झाले होते, तेच तेच प्रश्नावरती चर्चा करण्यापेक्षा नवीन फ्रेश सेशनला फ्रेश प्रश्न घेऊयात. ठीक आहे, सेशन कसं वाटलं तुमच्या प्रतिक्रिया देऊन नक्की त्या कळवा. जे आज चॅनलला नवीन आलेले आहेत विद्यार्थी त्यांना पुन्हा एकदा आवाहन करतोय मित्रांनो, नक्की चॅनल सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती police bharti रिलेटेड इत्थंभूत माहिती अपडेट देण्यासाठी आम्ही कटिबद्ध असो. त्यामुळे भविष्यात हा चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असा ठरेल. दुसरी गोष्ट, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमचं ॲप्रिसिएशन, सजेशन आणि रिकमेंडेशन आम्हाला यासारखे दर्जेदार व्हिडिओ इथून पुढे सातत्याने तुमच्यासाठी घेण्यामध्ये आम्ही प्रेरित असू किंवा आम्हाला इन्स्पिरेशन मिळेल. ठीक आहे, पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण प्रश्न घेऊन. तुर्तास मी तुमची रजा घेतोय. Good bye and take care.